येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
एकतीस हजार विद्यार्थ्यांचे समूह गायन उत्साहात संपन्न. नाशिक शहरातील झेप सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ आयोजित भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं जागवूया मुलांचा देशाभिमान या कार्यक्रमास उपस्थित होतो. मोठ्या उत्साहात नाशिक येथील श्री पंचवटी एज्युकेशन सोसायटीच्या प्रांगणात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. शहरातील एक्क्याऐंशी शाळांचे एकतीस हजार विद्यार्थी सहभागी झाले. यावेळी संविधानाचं एकत्रित वाचन व समूह गायन करण्यात आलं. या कार्यक्रमाला उपस्थित राहून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांचा उत्साह हा कौतुकास्पद होता. उद्याचं भविष्य या विद्यार्थ्यांच्या हातात असून देशाचं भविष्य उज्ज्वल असल्याचं या उत्साहानं जाणवलं. या कार्यक्रमाला माजी महापौर गुरमीत बग्गा, नितीनजी ठाकरे, अजयजी बोरस्ते, विभागीय आयुक्त प्रवीणजी गेडाम, प्रवीणजी पाटील, नरेश पाटील, देवेंद्र पटेल, जिग्नेश पाटील, हर्षद पाटील, उर्विश पटेल, जिग्नेश पटेल, मिलिंद गोसावी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.